घनसावंगी येथे राष्ट्रीय समाज पक्षाची घनसावंगी विधानसभेच्या तयारीसाठी आढावा बैठक संपन्न. राष्ट्रीय समाज पक्षाचे काशीनाथ शेवते प्रदेशाध्यक्ष रासप, माऊली सलगर महासचिव महाराष्ट्र राज्य रासप, विष्णू गोरे मराठवाडा अध्यक्ष रासपा, ओमप्रकाश चितळकर प्रदेश सचिव महाराष्ट्र राज्य, अश्रुबा कोळेकर जिल्हा अध्यक्ष धाराशिव, पूजाराम खरचुर्ले लोकसभा प्रभारी जालना, दिनकर जायभाय माजी जिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाली. तसेच यावेळी श्री सचिन खरात यांची जालना जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली आहे. तसेच यावेळी प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते यांनी सांगितलं आहे की राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार आहे. त्यासाठी घनसावंगी तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी घनसावंगी मतदारसंघात तयारीला लागावं असं यावेळी प्रदेशाध्यक्ष यांनी सांगितलं. यावेळी नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष सचिन खरात, जिल्हा उपाध्यक्ष गजानन वायसे, तालुका अध्यक्ष विठ्ठल वाघ, तालुका उपाध्यक्ष कृष्णा शेळके, युवक तालुका अध्यक्ष शंकर भालेकर, तालुका संपर्क प्रमुख शहादेव इंगळे, वैजनाथ अर्जुन कोरडे, परमेश्वर शेळके, विकास शेंबडे तसेच तालुक्यातील सर्व राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र संपादक सुरेश पोटे.